खरं तर पेपरलेस असं असेल की रुग्णांनी आता अपलोड करायची गरज नाही आहे.
हं.
आम्ही रुग्णालयालाच पोर्टल देणार आहेत की ज्या माध्यमातून रुग्णालयच त्या रुग्णांचे सर्व डॉक्युमेंट या ठिकाणी अपडेट करतील आणि फक्त रुग्णाला त्याची लिंक जाईल आणि रुग्ण फक्त त्या लिंकच्या माध्यमातून त्यांचा अर्ज कुठे आहे आणि कुठे अडकला आहे, काय अडचण येते, जसं आपण एखादी पार्सल या ठिकाणी घेतो आणि त्याचं ट्रॅकिंग करतो तसं रुग्ण त्या लिंकद्वारे त्याचा स्वतःचा अर्ज या ठिकाणी ट्रॅक करेल.
हं. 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 हं.
अशा पद्धतीने मग ती ऑनलाईन मान्यता म्हणजे रुग्णांना आज त्यांच्या अर्जावर सिव्हिल सर्जन किंवा मेडिकल कॉलेजला जाऊन सही घ्यावं लागते, मग ती घेतली की पुन्हा तो ऑनलाईन करायला एखाद्या सेंटरवर जावं लागतं, अशा खूप हेलपाट्या कराव्या लागतात.
हं.
आता माननीय मुख्यमंत्री मोदींनी ऑनलाईनच्या प्रणालीद्वारे रुग्णालयालाच हे पोर्टल द्यायचं आणि रुग्णालयच हे प्रोसेस करणार.
हं.
रुग्णांनी फक्त ते कागदपत्र जी आवश्यकता आहे ती त्यांच्या त्या ठिकाणी द्यायची आणि त्या माध्यमातून फक्त त्यांना मंजुरीपत्र असेल तर त्यांच्या मोबाईलवर येईल आणि काही त्रुटी असतील त्यासुद्धा त्यांना कळेल. आणि आपण एक पाहिलं की जिल्हा स्तरावर जे आम्ही कक्ष स्थापन केले आहे त्यांचं काम असेल की रुग्ण आणि रुग्णालय यांचं समन्वय साधणं, की रुग्णाला काही अडचणी आल्या तर तो कक्ष त्या ठिकाणी करेल.
हं. हं. हं.
आमच्याकडे फक्त वैद्यकीय सहायता निधीचं अपघात सुद्धा काही गोष्टी घडल्या त्यासाठी सुद्धा हे कक्ष मदत करणार आहे.
हं. हं.
जिथे कुठे काही कॅज्युअलिटी झाली, कुठे काही क्लायमेट प्रॉब्लेम झाला तर एक डॉक्टर त्या ठिकाणी, आमचं शासकीय डॉक्टर त्या ठिकाणी असेल, एक समाजसेवा अधीक्षक त्या ठिकाणी असेल, एक क्लर्क असेल आणि एक समन्वयक म्हणून त्या ठिकाणी ते कक्ष जिल्हाधिकारी महोदयांच्या कार्यालयामध्ये ते काम करेल.
हं.
प्रशासनाबरोबर, जनतेबरोबर आणि ज्या घटक असतील त्यांचं समन्वयक साधणं म्हणजे आज काही क्युरी असेल, इन्क्वायरी असेल तर डायरेक्ट मंत्रालयात यावं लागतं, तर न येता त्या जिल्हा स्तरावर त्यांच्या अडचणी कशा सोडवता येतील हेच माध्यम आपले जे दूरदृष्टी नेता आपण ज्यांना म्हणतो आणि ज्यांच्यामुळे खरंच की असा नेता या महाराष्ट्राला लाभलेला आहे आणि मुख्यमंत्री रूपाने लाभला आहे, आदरणीय देवेंद्रजींनी ह्या विषय या ठिकाणी नेला आहे की पेपरलेस आणि जिल्हा स्तरावरच मुख्यमंत्री निधी सहायता कक्ष असं या ठिकाणी स्थापन करतोय.
हं. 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 निश्चितच.